ट्रायल ट्रायल बघा, रिहर्सल करता. बारकी मयुरी भेटली. टीचरांना सुट्टी आज. नाच नाच नाच. हसता. हा येत येत अंगाने आता. तेरे को कॅडबरी
वाइफ की बात है, हाफ खाने को ज्यादा प्यार बढ़ेगा. लेकिन इसके अंदर दो रहता है ना, दोनों आधा तो ज्यादा प्यार बढ़ेगा.
हाँ, हाफ हाफ खाएंगे तो ज्यादा. अरे बापरे, हे प्रभू, हे हरिराम, आमचा गुलाबजाम माझा फेवरेट.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित चिंध्रनकर आणि तुमचा माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज आहे दिवस चौथा आणि इकडं बायको हार घालत आहे बाप्पाला. तर थोड्या वेळात पूजा करू आम्ही आणि मी जाईन ऑफिसला. द दर दिवशीप्रमाणे फक्त एकच दिवशी सुट्टी होती, तर आज सॅटर्डे, आज बहुतेक लवकर येईन मी आणि उद्या सुट्टी. तर आता बाप्पाला हार घालता. आमचा हार घालून झालेला आहे. आता देवाला जेवण देऊन आम्ही आता थोडीशी आरती करू. आरती झाल्यावरती मी निघेन इथनं.
Five minutes later.
रमी गेला होती. चलो आता जाएंगे हम काम पे. आमची आरती झालेली आहे, थोडंसं आता खाईन ना कामावर निघेन. चला भेटूया डायरेक्ट तिकडं. चला आता चाललो, ट्रेन आलेली आहे.
Six and a half hours later.
तर काय मी आलेलो आहे घरी. पाऊस परत होता तर व्हिडिओ करायला जमली ना. तर आता इकडं थोडंसं खायला घेतले, केक घेते आणि सासरी बुवानी लस्सी आणलेली काल. तर आता थोडंसं खाईन, मग पुढे बघू. पाहुणे येतील बहुतेक, पप्पाचे पप्पाचे मित्र येतील बहुतेक असं वाटतंय, फिक्स नाही. बघूया थोड्या वेळात. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जयू दिदी आलेले आणि भाऊ आलेले आहेत. मी लवकर आलो कामावशी म्हणून आज व्हिडिओ ना आल्या तुम्ही. आणि दोघांची दोन पोरं. <laughs> हम दो हमारे दो.
बात तो सही है. <laughs>
कुठं कुठं फिरल्या? बऱ्याच ठिकाणी. कसे आहे? <laughs> बसा. मस्त खाता बघा दोघं लाडू खा. तू पण खा ना, पोरांना खाल्ला होता. टीचर खा.
तू व्हिडिओ
टीचरांना सुट्टी आज किती दिवस? पुरं महिना बा मग बस बारा आहे त्यावर तर आम्हाला एकच दिवस सुट्टी.
नाही, गणपती विसर्जनापर्यंत.
दुसरे पाहुणे आलेत कोलवरची. इकडं इकडं तरगरशी आले, इकडं सजिताई कोलवरची आले आणि भाऊ पोरणा आली.
तिला ब आणायची ना, तिला पण गणपती खाली असतं ना. चल चल चहा आले बायकोच्या हातचा. मी पेत ना कधी, पण बायकोच्या हातचा पिता.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
अगं बाई, माझ्या बहिणीच भरवतो भावासना. का का अगं बाबा, किती किती प्रेम ना होतं चाललाय. ये फोटो करायला ये. चला आता आम्ही फोटो करू. अरे कोण आहे? अरे कोण आहे? कोण आहे? अगं बाई, मयुरीला कोण भेटली? कोण आहे? अगं बाई माझी बारकी मयुरी भेटली.
थोड़ा समझते थोड़ा बोलने बोलने
समजतंय का? आमच्या घरी नवीन पाहुणे आलेले आहेत, पप्पाचे मित्र. आपका नाम क्या? हाँ, सायना.
सायना
आपका?
तुम बोल सावी सिन्हा, इसका नाम सनाया, हमारा नाम खुशी.
सॅवी, सना, खुशी. तर अभि सगळे आलेले आहेत.
तीन लड़के सबका ऐसे नाम.
त्यांचं आता येतील हस्बंड पप्पाच्या पाठी. हम्म तर आलेले आहेत पप्पाचे मित्र, म्हणजे त्यांची फॅमिली.
त्यांचे पण घे.
घेतलं त्यांना. मानवची मैत्रीण
पहिले हाय कर आता.
ओळख करून दे.
ती बोलत काय ते तोंडाला ती मेन बिग बॉस ना तरी पाणी आहे.
<laughs> सानिया
त्याला तुला घे.
गावातलीच आहे.
तू कमी घेता कसं व्हायचं बस.
हाँ, सेक्टर तेरह में.
जी जी जी, काली काली मंदिर से नजदीक है ना?
हाँ, नजदीक है.
हा, <laughs> गुलाबजाम चांगले.
गपरे.
रातचा खाना मस्त की माझं फेवरेट, ऑल टाइम फेवरेट. बाहेरचं बाहेरचं गुलाबजाम खाणार ना, बाहेरचं गुलाबजाम ना पडेल काहीतरी. पप्पा वा, पप्पाला असं खायला पाहिजे. डॉक्टरनी बंदी घातली तरी पण काही ना काही सगळंच असतं. आता रातचे गुलाबजाम खाऊ मस्त पैकी. कोण है, कोण है आप लोग? अरे अरे रे,
सगळी रेडी आहेत पण तोच नाही.
कोण येत नाही? <laughs> पळाली, लाजली लय. पारता देवाला पास कर देवा, चांगल्या मार्काने पास कर. अजून इकडे दोन कॅडबऱ्या भेटल्या ना मला, त्यांच्या हातात पण गेल्या. मेरे को कॅडबरी
आपकी वाइफ के पास है, हाफ हाफ खाने दोनों, ज्यादा प्यार
आप
दोनों को एक ही, दोनों को एक ही मिलेगा.
बढ़ेगा. नहीं, इसके अंदर दो रहता है ना, दोनों आधा आधा खाएंगे तो ज्यादा प्यार बढ़ेगा ना.
हाँ, हाफ हाफ खाएंगे तो ज्यादा. अरे बापरे, हे प्रभू, हे हरिराम कृष्ण चक ईशा लागलो आम्ही. मोराचे भाऊ आलेले आहेत, इकडं शिव आलेली आमची. बाबा तेच मी आतमध्ये होतो ना. ए, बाबा बाबा, हा बा, हाय हाय.
बाय कर पाहते त्याला, पाहते मामाला.
नहीं।
बाबा कॅडबरी कॅडबरी अरे भा कॅडबरी घेतली. नाच नाच नाच. <laughs> आता हा येत येत अंगाने आता.
येते येते थोडं थोडं.
Bye bye.
Tata.
Bye कर.
येऊ इकडे या ज्या हाताने या ज्या पण बाय.
बाय कर, बाय कर, बाय कर.
हा पा पा घे कॅडबरी कॅडबरी. हा टाटा.
चला.
चला वा आमचा गुलाबजाम माझा फेवरेट वातान मस्त आहे की. नमस्कार. पाहुणे आलेत, मयुरी मैत्रिणी आलेत या.
तीच मजा.
डान्स वाल्या आल्या सगळ्या सगळ्या आता तयारीशी आल्या. इथं नाच होतील आता मस्त एक एरिया.
आधी पाहुणे येत
जा आतमध्ये जा मग. हे दिव्या अजून अर्धे अर्धे येतात.
त्या येतात.
मैत्रिणी पाला तर लगेच. हा काय हा हे फोटो करायलाय. अगो बाई
आमचा फोटो काढा बाई.
हम्म काढता मी आता का रातभर तुम्ही मना काटलावाल. हा घ्या मग एवढा प्रेमानं आणले बरं घे.
हॉस्पिटलचा
रुची डॉक्टर झाले. अगं बाई बाई म्हणजे पाच अरे बाबा पाच बघ कसली दिसत रई.
गप्प बसा.
फोन आला, फोन आला.
आता आमच्या
बाबाला बघा लवकर.
याय टिकलं
नाही तुम्ही बाबाला बघा ना, नका दाखवू लवकर.
ही रुची आमची नुसत्या उऱ्या मारता टुनटुन उऱ्या मारी रुची. जय भद्रकाली.
याय टिकलं लावलं.
बाबा बोलता कान घातले. हे कान पण हे कान पण लावलेलं बाबांच्या.
<laughs> तर थोड्या वेळान सगळ्या जणी येतील आणि ते थोडं नाच करतील.
ए,
नाच बसवलाय त्यांनी. तर भेटूया थोड्या वेळात. भाई आलेला आहे. हाय <laughs> वहिनी कुठे आहेत? येतील का? हम्म. आता वहिनीसा पण येतील थोड्या वेळान. हे थांबू हे हरिराम पाशी आमची.
जाऊ दे, चाल चाल. आमची पाचशे चुकलेली आहे. परत वन्स मोर.
एक और टाइम म्यूजिक।
आता एक
आम्हाला बोलवलेलं ना, आम्हाला पण त्या गाण्यात घेतलं ना बघत बोलून. तेव्हा मला म्हणजे किती खर्च झाला ते शूट करायला आलते ना, तेव्हा होते लाईट बीट लावून पकडता सेटअपच आहे पूर्ण.
हा हो.
चांगला आनंद करायचा.
बाबा पोरी डान्स
हा ते परवा दिवशी होती ती ना.
हा त्याची आई आज सकाळी
ते दोघी जणी राहायच्या, पोरी मदत द्यायला काम
तिघी जणी तिघी जणी आई पण
हा हो वहिनी, किती किती वाट बघायची हा? कुठं कुठं तुमची गाडी अटकलेली? हो अरे बाबा, कुठं कुठं गाडी अटकलेली? कंचे स्टेशनला. मावशी आई, अरे बाबा मावशी, हो मावशी. व्ही आय पी एंट्री घेऊन आलेले आहेत आमचे दादा.
जलवा है हमारा यहाँ.
दादा कुठं कुठं फिरून आले, लई लांबचे आले होते.
मैं नहीं बताऊंगा.
तर आता या सगळ्या जणी डान्स बसवणार आहेत, बघू शकता इकडं सगळं शिकवताय, शिकवतो मयुरीला. आणि सगळे जरा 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 हा मस्त की आता थोड्या वेळात डान्स होईल. नाही करून जाईल इकडं अर्धे जण पब्लिक बसले. हा मस्त. तो थोड्याच वेळात बघायला भेटेल. कंटिन्यू राहा. इकडे लांबच राहिले. आई आईला यांचा मॉडर्न डान्स ना जमा. इकडं मोबाईल मध्ये बघून डान्स शिकतात. आता एक एक शूज घेतला, ट्रायल चालू आहे. इकडे बाप्पा आहे. रिहर्सल चालू आहेत अजून, आमचे रिहर्सल चालू आहेत. ट्रायल ट्रायल बघा, रिहर्सल करताना भिंगऱ्या नुसत्या भिंगऱ्या. अगं बाई माझी मुली बघितलं. अगं बाई बाई हम्म हम्म रिया शिकवत मयुरीला. हा समजलो आम्ही. चला जा चला. कंटिन्यू आलो बसवलं इकडं. यांचा चालले, यांचं तरपडतान कंटिन्यू घालून बसवले फक्त दोघे. सगळे जणी बसले, आज त्यांना आई बसले मधीन. काय काय करायचं आता? व्हिडिओ तो करायचे. अरे बाबा कितने तेजस्वी, कितने तेजस्वी लोग है हमारे पास. हे कमलाची फुला बघ. अरे बा बा चमकता नसती. हा काय करायचे? झाला नाश्ता आलेला आहे रातचा. नगेट्स इकडे शेंगा आहेत. कलर घ्यायला चालू केली. बाबा कोण आता कोण? बाबा नव एवढा वहिनीला नव एवढा वाले नव बाबा बाबा.
का? अरे बाबा आर्यनला डावाला बघा, रमी बसलाय. दीड वाजायला लागला. तर आजचा ब्लॉग इथंच संपवतो. भेटूया दुसऱ्या दिवशी आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.